हाय सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे बघा दोरं घ्यायचं, आज गौरी जाण्याचा दिवस आहे. तर मी दोरं घ्यायसाठी सगळं साहित्य गोळा करून आणलंय बघा. तर तुम्हाला दाखवते बघा, सगळं दोऱ्याचा गुतडा झाला तो इथं. तर आपल्याला सात दोरं करायचे ते बघा आता असं सात दोरं करून घ्यायचं बघा ह्या पद्धतीने सगळं. दोन, चार, पाच, सहा, हे झालं बघा. तर इथं हे कट करून घेते मी. घरोघरी जाऊन बायका दोरं बांधायच्या आपल्या आपल्या, म्हणजे बायकांना सगळ्यांना बांधायचं. आता तसं नाही, आता काय करायचं, घरच्या घरी सगळं बांधून ठेवावं लागतं या आधी, तर होतं या. तर बघा आता आपण काय करूया, हे दोरा जे आहे ना पिवळा आणि लाल आपण ह्याच्यात हळदी कुंकात भरवून घेऊया. आता हे थोडंसं कुंकू टाकते, थोडीशी हळद, आणि ह्याला आहे ना असं करून घेऊया दोरा. हम्म झाला बघा दोरा ही. आता आता एक एक आहे ना हे वस्तू सगळ्या आणलेल्या आपण आता बांधून घेऊया. आता ह्याला हे बघा काय काय आणले बघा मी. इथं पानं आणली ती, इथं खारीक घेतले, इथं हळकुंड आहे ती, इथं खोबरं, इथं फुलं, इथं तुळशीची पानं, आगाडा आणि कणसाचं तुरा आणलाय मक्याच्या तणस कणसाचा, आणि ह्याच्यात हराळी आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते, एक पहिली दाखवते कसं बांधायचं ते. आमच्या सासूबाईची पहिली पद्धत आहे बघा. आता काय करायला लागली ती, वेगवेगळं बांधायला लागली ती. आता आपल्याला काही वेगळं बांधायचं नाही, आपली आपली जी पद्धत आहे ना तीच ठेवायची. आपली जेवढी पहिलेपासून आली तीच ठेवणार आहे मी. ही जे आहे ना सगळं हे असं बांधून घ्यायचं बघा आपल्याला, आणि एक फुल टाकायचं त्याच्यात असंच असं. आता ह्याच्यात एक तुळशीचं पान घालूया आपण, हे असं. आता ह्याच्यात एक खारीक घालूया, ह्याचा तुकडं करून घेतले, हे एक झालं. ही आता ह्याच्यात खोबरं पण घालून घेऊया, झालं. आता राहिलंय मक्कीचा तुरा घालायचा, ते पण घालून घेत्या का, ती पण टाकलं ह्याच्यात. आता काय राहिले आपल्याला, ह्याच्यात राहिली हराळी घालायची, ही पण हराळी ओवून घेते आता ह्याच्यात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता सुपारी राहिली आहे, सुपारी पण अशी बांधून घेतली ह्याच्यात. आणि हळकून हळकून पण हळकून पण राहिले ती पण घालून ह्याच्यात बांधून घेते आता ह्याच्यात. हो का, हळकून पण हो का, हळकून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा दोरा हळदी कुंकाचा झालाय. आता ही दहा सगळं आणि असंच बांधलेलं आहे अशाच पद्धतीने मी सगळे दोरे. चला झालं बघा, हो का दोरं बांधून सगळं दोरे बांधून घेतलेत बघा मी. हे इकडे वेगवेगळं करून ठेवले ते. आता बायका आल्या की वेगवेगळं हे करते सगळं. तर चला आता थोड्या वेळ मी बायका बोलवते आणि मग थोडासा प्रसाद पण करायचा आहे ना, मग शेवयाचा प्रसाद करून घेते थोडं गौरींसाठी. इकडं
पाच जण.
बसा. तीन सहा सात आठ नऊ जण झाले की.
सात जण होते ते होते.
तो बघितलं नव्हतं काय असलं नाही का?
काल आलते का बघायला?
तो पाहिलं कुंकू
नाही.
खालीच बऱ्या वाटतं खाटं बसवण्यापेक्षा.
हम्म.
ते खाली पायऱ्या करा येत नाही तेव्हा असं होतं या.
मालकीनी घे की तुम्ही.
हा खाली आहे धर ग बाळा, घे घे असं एवढं असं चालूच राहू द्या. व्हिडिओ
आता हे तर मी टाकणार आहे का इंस्टाग्रामला?
हा
हा, व्यवस्थित.
ओ घ्या होती.
काय तर म्हणा की, का नुसतंच काय आता काय कळायचंय, काय म्हणताय कोणाला काय, का मनातल्या मनात काय म्हणताय?
काय म्हणायचं, तुम्हीच बसला आतमध्ये जाऊन. काय म्हणत नाही आम्ही.
कुठल्या कुठल्या गावावरनं बायका आल्या त्या काय सांगा की, मराठवाड्यातनं, हैदराबादवरनं, कुठनं?
आम्ही लांब आलोय बघा पाक आठ आठ आटपाडी चक्कर करून आलोय पाक.
हा बा, हे सगळ्यात लांबच्या त्या बाबा विदर्भ. हा नाही, विदर्भातनं आलंय ते.
हा या मोहर ज्याला माहिती आहे त्याने.
आले आले
हम्म.
आले.
जावा घे तुम्ही पुढं का.
नको नको, व्हिडिओ मध्ये नको,
या या
हा व्हिडिओ मध्ये नको होय.
मला नाही आवडत.
होय.
ते मला नको व्हिडिओ ते
कुठं कुणाला
बर बर, नाही ते तर
पोहे टाकणार आहे इंस्टाग्रामला.
वज उतरलं का?
उतरलं.
वज उतरलं का?
लावा की एक जण.
उतरलं.
आता इकडं इकडं. हा, वज उतरलं का?
उतरलं.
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 आता ही द्या वटीत, हे पदरात द्या.
वेगळं वेगळं ठेव.
हा, आली आली नगरात घ्या, पदरात
घेते राणी.
पदर
घेते राणी कोणाची. दोन्ही द्या की,
दोन्ही पण द्या, दोन्ही पण.
दोन्ही द्या की.
अहो हे इकडं ठेवायचं परत.
दोन्ही पण परती करते ती.
घरात घ्या पदरात घेते राणी कुणाची.
घ्या पदरात घेते राणी कोणाची.
सहदेव घोडकेची.
हा,
तो पाणी
काय त्याला विद्या बोलायची आहे का? बोला बोला.
ती पाय बी पडल कशावर तर कडनीच.
सर, हा तिथनं डोक्यावर बसतंय का बघा, नसलं बसत तर खाली पायावर
बसतंय बसतंय डोक्यावर.
आणि दोन्ही धरावं का?
ठेवायचं. धरावं.
इकडूनच या कोपऱ्यात नाही.
तिला पण द्यावं.
इकडं हो, इकडं इकडं.
खावा भरपूर भात.
हवा इथं आहे.
होय. हा, आणि ते कुठे गेल्या ग बाया?
हो.
आणि त्यांच्या अंगात
मी हाय हाय हाय, नाही कुठं जात नाही मी अजिबात सुद्धा.
हा, आहे.
हा, इथं माझा आहे पदर. हा.
सारखा
हम्म, थांबा.
मालकीच्या पदराला
धरावं.
हम्म.
खावा ज्यांना उपास, आमचं उपास आहे ते मंगळवार.
पदराला पुसायचं असतं. अजून एक चमचा माझ्या नावाचा.
आज का होय?
आमच्या दोघीचं बी आहे ते.
मंगळवार आहे तो, मंगळवार.
बस की.
पदराला पुसायचं.
नग.
<laughs> पोट भरून.
हिला दिला का?
त्या इकडे तुम्हाला दोघीला देते मी, नाही तर
नका नका घेतो, लई देऊ नका थोडंसं.
बारीक शेवाळ्या आहेत त्या, कुठून आणली रे बाई? थोडा होता गो.
विकत भेटले पुढं असलं विकतच असतं तर आहे तर कुठं मी बी असंच करतो सगळ्या गणपतीला.
चल.
ते द्वाऱ्याचा विऱ्याचा काहीतरी कार्यक्रम झाला वाटतंय बायकांचा, गौरी गणपतीचा विसर्जन आज.
हा. टाका तोंडात. मी सुपारी खाल्ली, सुपारी खाल्ली मी.
तुम्हाला काय झालं?
चला आता झाला
पण धरा खायला मग ह्याने धरा की
हम्म.
कार्यक्रम, चला
सुपारी पण.
संपला आता कार्यक्रम, चालले घरी.
त्यांनी सकाळीच बांधलं होतं पान.
ह्यांना ओळखला चाल, हे कोण आहे ते माहित आहे का? हे खालनं ह्याच्यातनं आले ते बघा, तिकडून हैदराबादवरनं, हैदराबादवरनं आले ते.
शेवाळ्या तर खाऊ दे की आधी.
आणि ह्या
शे लांब आले ते. आणि हे तर काय पार त्याच्या खालनं कुठलं उत्तराखंड तिकडून आले ते. आणि हिला तर ओळखलंच असेल.
होय होय, ह्याला ओळखलं असेल की धरा.
हा, आता पाया पडती बायको वाटतं लय दिवसात ना. हा,
लय दिवसात तर नाही पडायचं असतं या.
असं आहे काय? बरं बरं बरं, जा.
हा.
पाय धरून ओढायचं असं.
असं पाडायचा नवऱ्याला. आज गौरी विसर गौरीचे आणि आज ते गौरीचे म्हणजे घेतल्या काय दोरही घेतलेलं आहे.
गौरीचं विसर्जन आहे आज बघा. तर दोर घेऊन झालं.
साध्या पद्धतीनेच आपलं साधं थोडंसं म्हणजे करायचं होतं म्हणून त्यामुळं झालेलं आहे.
हम्म झालेलं आहे. तर चला आता थोड्या वेळून.
आज बाच्या आपल्या बायकाने अं, कार्यक्रम पार पाडला. हम्म? ओके.
हो.